ग्रामीण पाॅलिटेक्निक काॅलेज विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळत असल्याने त्याची चौकशी करून कारवाई करा, ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजच्या विद्यार्थ्यांची जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे एक निवेदन देऊन अशी मागणी केली आहे की ग्रामीण पॉलिटेक्निक काॅलेज विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळत असल्याने त्याची चौकशी करून कारवाई करावी आणि आमचे भविष्य वाचवावे, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्याकडे दिले आहे. या संदर्भात आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजच्या विद्यार्थिनींनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर श्रीराम लाखे. आम्ही 2023 मध्ये BMLT या ब्रांचला GTMC कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं होतं. तर आम्ही सरांनी आमच्या अडचणी आम्ही प्रिन्सिपल सरांपाशी मांडल्या, तर आम्हाला जे उत्तर पाहिजे होतं त्यांच्याकडून ते नाही भेटलं, म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो आहेत. तर आम्ही आमच्या सरांशी बोलणं झालं, सरांनी आमच्या अडचणी लिहून घेतल्या, त्यांनी आमच्या अडचणी ऐकून घेतल्या. ते म्हणले की उद्यापर्यंत मी आमच्या आमच्या अडचणी ते आमच्या सॉल्व्ह करतील, त्यांनी असं सांगितलं. आमचा प्रॉब्लेम आहे की हा आहे की आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटत नाहीये, म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
माझं नाव कुमकुम गजानन पवार आहे. मी ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेज इथे BMIT third इयरला आहे. आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयाला आलो, कारण की नाही का आम्हाला म्हणजे आमच्या डिग्रीबद्दल आम्हाला इथं बोलायचं होतं, त्यामुळे आम्ही आलो. कारण की आमच्या डिग्रीला रजिस्ट्रेशन भेटत नाही आहे. डिग्री तर आम्हाला भेटत आहे, पण रजिस्ट्रेशन मात्र आम्हाला नाही भेटायलं. आणि फीजबद्दल बी आम्हाला 40,000 फीज घेतात आणि 30,000 फीजची रिसिप्ट देतात आम्हाला. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की आम्हाला 40,000 फीज आहे तर तुम्ही 40,000ची रिसिप्ट द्या ना, आणि जर 30,000ची द्याले तर 30,000 फीज घ्या आमच्याकडून. असं यांनी घपला करतात. त्यामुळे आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला बोलायला आलो. सरांशी चर्चा झाली, आता त्यांना काय ऍक्शन घ्यायचं आहे त्यांनी घेतली.
प्राचार्यांनी लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला असं काय आश्वासन वगैरे दिले?
हो दिले, त्यांनी लिहून दिले. आणि त्यांनी असं पण सांगितलं की जे विद्यार्थी फर्स्ट इयरला आहेत त्यांनी अर्ज करून म्हणजे त्यांच्या फीस सहित त्यांना TC देण्यात येईल असं पण त्यांनी सांगितले फर्स्ट इयर वाल्यांसाठी.
जिल्हाधिकारी सरांसोबत सकारात्मक चर्चा वगैरे झाली का, काय वाटतं?
हो, त्यांनी म्हणजे त्यांनी समजून घेतलं आमच्या सगळ्या गोष्टी, त्यांनी लिहून पण घेतलंय आमचं सगळं, म्हणजे आम्हाला काय अडचणी आहेत ते. आणि त्यांनी सांगितलं की ते त्याच्यावर लवकरच कारवाई करत.
माझं नाव साक्षी वाघमारे आहे. मी BMIT third इयरला आहे. तर आम्ही त्या कॉलेजमध्ये आहोत, पण तिथे आम्हाला एक तर जास्तीची फीस घेत आहेत.
कॉलेजचं नाव?
जी ग्रामीण कॉलेज, ग्रामीण पाॅलिटेक्निक काॅलेज, तिथे आम्हाला 30,000 फीस आहे आमच्या ज्युनियर्सला आणि सिनियर्सला, पण आमच्याकडून 40,000 फीस घेत आहेत. आणि फीस तर घेत आहेत, पण आम्हाला प्रॅक्टिससाठी कुठेच आम्हाला प्रॅक्टिकल जे आहेत आम्हाला हॉस्पिटलला पाठवतात, पण ते कुठेच पाठवत पण नाही आहेत, कुठल्या हॉस्पिटलला बोलत नाही आहेत, आम्हाला कुठे हॉस्पिटल अवेलेबल नाही करून देत आहेत. आणि आम्ही स्वतःहून जाऊन बोलले आणि आम्ही म्हणलं की आम्ही ग्रामीण कॉलेजचे आहात, तर त्यांनी आम्हाला काढून टाकत आहेत की नाही, तुम्हाला नाही घ्यायचं, आमच्या इथं ऑलरेडी स्टुडंट आहेत वगैरे. त्यांनी काहीच अवेलेबल पण करून देत नाहीयेत आणि हे नको नको तिथे ड्यूज काढत असतात.
तुमच्याकडून ज्यादा फी आकारली,
म्हणजे झाडाचा एखादा फुल जरी तोडलं तरी आम्हाला ड्यू लागतो.
तुमच्याकडून ज्यादा फी आकारली हे कधी लक्षात आलं तुमच्या?
आम्हाला आता थर्ड इयरला आम्ही जेव्हा आलो, आम्ही सिनियर्सला वगैरे विचारलं, तर तेव्हा आम्हाला समजलं की त्यांना 30,000 फीस होती आणि ज्युनियर्सला पण 30,000 आहे, पण आम्हाला 40,000 फीस घेत आहेत.
जेव्हा आम्ही सिनियर्सला विचारलं.
असे विद्यार्थी किती आहेत?
असे बरेचसे आहेत तिथे. आमची आता पाचवी बॅच आहे, चौथी का पाचवी बॅच आहे आणि आमच्या नंतर अजून 2 बॅच आहेत.
आमची बॅच
जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आला होता, कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
सरांनी बोलले आमच्याशी, जिल्हाधिकारी सरांनी प्रॉब्लेम्स आमचे सगळे नोट करून घेतलेत आणि आम्हाला सहमती दिली आहे तशी करतील म्हणून.